नमस्कार मंडळी, Marathi Chavमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. जेवण करताना तोंडी लावण्यासाठी चटपटीत पदार्थ ताटात असले ना की जेवणाची मजाही दुपटीने वाढते. आज आपण अशीच चटपटीत तोंडी लावण्यासाठीची रेसिपी बघणार आहोत आणि ती म्हणजे पीठ भरलेल्या मिरच्या. खूप साधी आणि सोपी अशी रेसिपी आहे, पण टेस्ट तिची अप्रतिम लागते. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. लगेचच रेसिपी सुरू करूयात. सगळ्यात अगोदर आपण मिरचीसाठीचं स्टफिंग तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे दीड वाटी बेसनपीठ घेतलेलं आहे आणि ते आपण भाजून घेणार आहोत. यात आपण तूप किंवा तेल असं काहीही घातलेलं नाही आहे. आपण त्याला ड्राय रोस्ट करून घेणार आहोत. बेसनपीठ भाजत असताना गॅसची फ्लेम आपल्याला जराही वाढवायची नाही आहे, ती अगदी कमी ठेवायची आहे आणि एक सहा ते सात मिनिटात छान बेसनपीठ असं भाजून तयार होतं आणि त्याचा सुगंध घरभर दरवळतो. बेसनपीठ छान भाजलं गेलं ना, खमंग असं भाजलं गेलं की मिरचीला खूप छान चव येते. आता इथे बेसनपीठ हे भाजून झालेलं आहे. आपण त्याला एका भांड्यात काढून घेणार आहोत. हलकंसं तांबूस रंगाचं झालं ना बेसनपीठ तरी देखील चालेल, पण खूप जास्त गडद नको हां. आता आपण यात बाकीचं साहित्य घालून घेणार आहोत. तर इथे मी अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे आणि आपण नेहमीप्रमाणेच हातावर ओवा क्रश करून मगच तो घालणार आहोत, त्याने चव अगदी छान येते. आता आपण यात घालणार आहोत पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा आपण इथे लाल तिखट घालणार आहोत, कारण हिरव्या मिरच्यांचा वापर आहे त्यामुळे तिखट हलकंसं कमी घालणार आहोत. चिमूटभर हिंग घालूयात. अर्धा चमचा इथे धणा पावडर घालून घेते. चवीनुसार आपण इथे मीठ घालून घेणार आहोत आणि चटपटीत चव यावी याकरता आपण इथे घालणार आहोत अर्धा चमचा साखर. तुम्ही पिठी साखर घातली तरी देखील चालेल. आणि एक पळी आपण इथे तेल घालून घेणार आहोत आणि सोबतच अर्ध्या लिंबाचा रस आपण इथे घालून घेणार आहोत. तुमच्याकडे आमचूर पावडर असेल तर ती वापरली तरी देखील चालेल. आता आपण हे सगळं साहित्य सुरुवातीला चमच्याने मिक्स करून घेऊयात आणि वरवर ते मिक्स झालं की नंतर आपण व्यवस्थित त्याला हाताने मिक्स करून घेऊयात. हाताने देखील पिठामध्ये सर्व मसाले हे छान एकजीव करून घ्यायचे. त्याच्या ज्या हलक्या हलक्या गाठी असतात त्या आपण मोडून घेणार आहोत. हे आपण बाजूला ठेवूयात आणि मिरच्यांकडे येऊयात. तर इथे फिक्या जाड मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्या स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत. मिरचीचे दोन भाग करा. जर मिरची लहान असेल तर अख्खी ठेवली तरी देखील चालेल आणि मोठी असेल तर मधून दोन भाग करून घ्या आणि त्यामध्ये जर बियांचं प्रमाण जास्त असेल तर बिया काढून घेतल्यात तरी देखील चालेल.
आणि असा एका बाजूने मिरचीला कट देऊन आतल्या बाजूने तिला आपण मीठ लावून घेणार आहोत, जेणेकरून मिरची खाताना ही फिक्की लागणार नाही. तर सगळ्याच मिरच्यांना आपण आतल्या बाजूने मीठ लावून घेणार आहोत. अगदी थोड्या प्रमाणात आपण मीठ लावायचे, खूप जास्तही नको. तर अशा प्रकारे आपण सगळ्या मिरच्यांना मीठ लावून घेणार आहोत. तर आता स्टफिंग रेडी आहे, मिरची पण मीठ लावून तयार आहे. आपण पिठावर अगदी हलकं पाणी घालणार आहोत, कारण ते खूपच जास्त कोरडं आणि भुसभुशीत असतं, म्हणून अगदी थोडं आपण पाणी लावून घेणार आहोत, जेणेकरून स्टफिंग हे आतल्या बाजूने घट्ट बसेल आणि ते निघणार नाही किंवा खूप कोरडं असं होणार नाही. आता आपण मिरचीमध्ये स्टफिंग भरून घेऊया. तर अगदी सोपं आहे. मिरचीच्या मध्यभागी छान असं दाब देऊन मावेल तेवढं पीठ हे भरून घ्यायचं आहे. बघा, अगदी सोपी अशी रेसिपी आहे, पण चवीला खूप छान लागते. खूप कमी पीठ भरायचं नाही आहे, अगदी घट्ट दाबून पीठ भरून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर पीठ कोरडं वाटत असेल तर तुम्ही आणखीन थोडं पाणी शिंपडलं पिठावर तरी देखील चालणार आहे. आपण अजून एक मिरची अशीच भरून बघूया. या रेसिपीसाठी खूप जास्त वेळ लागत नाही किंवा खूप जास्त साहित्यही लागत नाही. अगदी साधी सोपी पटकन होणारी अशी रेसिपी आहे. पण जेवताना जर ताटात असली ना की जेवणाची चव ही खात्रीने वाढणारच. आपण अशाच प्रकारे सर्व मिरच्यांमध्ये स्टफिंग भरून घेणार आहोत. इथे सर्व मिरच्यांमध्ये स्टफिंग भरून तयार झालेलं आहे आणि आता आपण त्याला शॅलो फ्राय करून घेऊया. तर त्यासाठी मी गॅसवर तवा तापवत ठेवलेला आहे आणि तवा छान तापला की आपण त्यावर थोडंसं तेल घालून घेणार आहोत, अगदी एक पळी. खूप जास्त तेलही या रेसिपीसाठी लागत नाही. तेल हलकंसं तापलं की आपण यावर मिरच्या ठेवून घेणार आहोत. तर एकाच वेळी सगळ्या मिरच्या नाही मावल्या तर आपण इथे दोन बॅचेसमध्ये मिरच्या या शॅलो फ्राय करून घेणार आहोत. तर इथे बसतील तेवढ्या मी मिरच्या ठेवून घेते. आता इथे थोड्या मिरच्या मी ठेवून घेतलेल्या आहेत आणि आपण यावर प्रत्येक मिरचीवर थोडं थोडं तेल घालून घेणार आहोत. अगदी थोडं थोडं आपण यावर तेल घालून घ्यायचं आहे. अगदी पाव पाव चमचा, अर्धा चमचा एवढं आपण तेल इथे घालून घेतलेलं आहे. आणि ओंजळीत पाणी घेऊन हलकंसं पाणी इथे शिंपडून घ्यायचं आहे. हलकंसं पाणी शिंपडलं ना की भरलेलं स्टफिंग मिरचीमध्ये छान असं सेट होतं. आता आपण यावर एक डिश पालथी ठेवून घेऊया, जेणेकरून मिरच्यांना अगदी छान वाफ बसली जाईल. चार ते पाच मिनिटांनंतर आपण बघूया मिरच्या कशा वाफल्या आहेत ते. तर आपण अगदी अलगद झाकण काढून बघायचं आहे आणि मिरचीच्या रंगावरूनच कळते मिरची अगदी छान अशी वाफली गेलेली आहे. आता आपण तिला हलकंसं पलटवून घेऊया, म्हणजे आपण तिची दुसरी बाजू ही छान अशी भाजून घेणार आहोत.
गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची, हाय फ्लेम ठेवायची नाही आहे. सगळ्या मिरच्या आपण इथे पलटवून घेणार आहोत. तर इथे सगळ्या मिरच्या पलटून झालेल्या आहेत आणि आपण त्यावर आता पुन्हा झाकण ठेवून घेणार आहोत, जेणेकरून आतलं स्टफिंगही अजून थोडंसं खरपूस असं भाजलं जाईल. आपण चार ते पाच मिनिटांनंतर पुन्हा झाकण उघडून बघणार आहोत. तर अगदी चार ते पाच मिनिटात सुद्धा सुंदर अशी वाफ मिरचीला बसलेली आहे आणि मिरचीचं जे स्टफिंग आहे तेही छान असं खरपूस भाजलं गेलेलं आहे की नाही ते बघून घेऊयात. तर बघा, स्टफिंगही छान असं खरपूस भाजलं गेलेलं आहे. आता आपण सगळ्या मिरच्या पुन्हा पलटवून घेणार आहोत आणि आतला भाग थोडा जास्तच खरपूस भाजला गेलेला आहे. तर आता आपण गॅस बंद करूयात आणि या सर्व मिरच्या आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर मस्त अशा खरपूस मिरच्या भाजून तयार झालेल्या आहेत. तर अगदी चटपटीत चविष्ट अशी ही रेसिपी लागते आणि जेवणाची चव ही दुपटीने वाढवते. तर नक्कीच या पीठ भरलेल्या मिरच्या ट्राय करून बघा. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशा छान छान रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.